हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal News Network हे चॅनल सबस्क्राईब करा.
घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून वंदनीय शिवसेना प्रमुखांना धर्मवीर आनंद दिघे साहेबांना आणि अशोक भाईंना नतमस्तक होऊन आजच्या भिवंडी लोकसभेच्या उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचार सभेच्या मेळाव्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक शिवसेनेचे नेते आणि पालकमंत्री, ठाणे जिल्हा आरोग्यमंत्री, महाराष्ट्र राज्य आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आपले महायुतीचे उमेदवार कपिल पाटील साहेब, सन्माननीय महिला आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ज्योतिताई ठाकरे, सन्माननीय व्यासपीठ, आरपीआय, शिवसेना, श्रमजीवी संघटना, भारतीय जनता पक्ष युतीचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपली लढत ही काँग्रेस बरोबर आहे. काँग्रेसकडे असलेला उमेदवार आणि एकूण असलेली काँग्रेसची लोकसभेमधली परिस्थिती, एकंदरीत याचा जर विचार जर आपण केला तर आपल्या या संपूर्ण लोकसभेमध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष, आरपीआय, श्रमजीवी संघटना या सगळ्या चारही पक्षाच्या युतीचे जर लोकप्रतिनिधी बघितले तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपले नगरसेवक आहेत, आमदार आहेत, पंचायत समितीचे सदस्य आहेत, झेडपीचे सदस्य आहेत आणि त्याचबरोबर ग्रामपंचायती मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष, आरपीआय आणि श्रमजीवी संघटनेचे आहेत. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात आपली या पुऱ्या लोकसभेमध्ये ताकद आहे. कार्यकर्त्यांनी आपल्या या मतदारसंघामध्ये आतापर्यंत झालेल्या आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी केलेली कामं ही आपल्याला लोकांना सांगायची आहेत आणि लोकांना मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी विनंती करायची आहे. शिवसेनेचे नेते आणि पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा या संपूर्ण जिल्ह्यामध्ये ठाणे आणि पालघरमध्ये त्यांचा शब्द हा या जिल्ह्यामध्ये अंतिम शब्द मानला जातो आणि त्यांच्या शब्दावरच कार्यकर्ता काम करत आहे. उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दिघे साहेब आणि शिवसेना प्रमुखांचं गाढ श्रद्धा असलेला आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सैनिक काम करतो. आणि म्हणून एकदा काय शिवसेनेची भारतीय जनता पक्षाची झालेली युती, आरपीआय श्रमजीवी संघटनेची झालेली युती, हे कार्यकर्त्यांनी याच्या पुढे सुद्धा आता आपण एकत्र राहणार, एकत्रपणे काम करणार आहे. युती मधल्या कालामध्ये तुटल्यामुळं स्वाभाविकच आहे, दोन्ही पक्ष समोरासमोर निवडणुका लढले, पण त्याच्याने नुकसान झाला नाही, फायदाच झालेला आहे. कारण दोन्ही पक्षाची ताकद वाढली आणि म्हणून इतर पक्ष कुठे आपल्याला तुरळक प्रमाणामध्ये दिसत आहेत. जर आपण लढलोच नसतो तर कदाचित आपल्यामधले एकत्र राहिलो असतो तर आपल्यामधले बरेच पदाधिकारी जे आहेत समोरचे उमेदवार असतातच आणि त्याच्यामुळं कदाचित स्वार्थापोटी किंवा महत्वाकांक्षा असतातच. मलाही खासदार व्हायचं होतं, पण माझी पक्षाच्या उद्धवसाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे साहेबांचा शब्द हा माझ्यासाठी अंतिम आहे. मला खासदार व्हायचा होता, परंतु पक्षाचा आदेश भिवंडी लोकसभा भारतीय जनता पक्षाला सोडलेले आहे. माझं काम आणि कर्तव्य काय आहे का उद्धवसाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला निर्णय, त्या निर्णयाचं त्यांचा शब्द अंतिम मानून कपिल पाटील यांना भिवंडी लोकसभेमध्ये निवडून आणण्यासाठी रात्र दिवस काम करणं आणि त्यांना निवडून आणणं हा माझं काम आहे. या सगळ्या याच्यामध्ये आपण जर विचार केला तर आपण कुठे आहोत? जर प्रकाश पाटील शिवसेनेचा जिल्हा प्रमुख नसेल, शिवसेनेमध्ये शिवसेनेचे चार अक्षरांचं जर नाव नसेल तर कोण प्रकाश पाटील? आणि म्हणून जे काय ज्या वेळेला आपण या पदाला पोहोचतो आणि एकाच वेळेला आपल्याला उमेदवारी, आपल्याला खासदारकी आमदारकी मिळाली नाही, त्याच्यानंतर आपण जे सैरावैरा होत जातो आणि डोक्यामध्ये आपल्या हवा जातो का प्रकाश पाटील म्हणजे शिवसेना, असा होत नाहीये. शिवसेना ही शिवसेना आहे. याच्या अगोदर ज्यांनी ज्यांनी मस्ती केली, ज्यांनी ज्यांनी शिवसेना संघटनेमध्ये मी शिवसेनेपेक्षा मोठा आहे असं ज्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला, आज त्यांचा कुठेही चॅनलवर आणि टीव्हीवर नाव सुद्धा येत नाही, अशी अवस्था होतो. आणि म्हणून शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, या निवडणुकीमध्ये ज्यावेळेला मी खासदार होण्याच्या दिशेला असताना मला एकनाथ शिंदे साहेब आणि उद्धव साहेबांचं मला खासदार करण्याबाबतचं ज्याला युती नाही त्यावेळेला स्वाभाविकच तशा स्वरूपाचं आपला पक्षामधला प्रामाणिक कार्यकर्ता, पक्षाची एकनिष्ठ राहणारा कार्यकर्ता, त्याला संधी दिली पाहिजे ही भावना त्यांच्या मनात होतीच. परंतु युती झाल्यावर जागा सुटल्यानंतर जे काय युतीच्या उमेदवारी जी काय भाजपाच्या याच्यामध्ये भिवंडी लोकसभा सुटलेली आहे आणि म्हणून या वाडा तालुक्यातल्या शिवसेनेच्या सर्व युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, शिवसेनेचे सगळे लोकप्रतिनिधी असतील, आपण सगळ्या कार्यकर्त्यांना आज इथे आहेत त्यांनी आणि जे घरी आहेत त्यांना सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आहे. कपिल पाटील हा महायुतीचा म्हणजे आपला उमेदवार आहे, त्याला निवडून आणण्यासाठी आपण सगळा या ठिकाणी काम करायचं आहे, एवढीच आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद पाटील साहेब. यानंतर महायुतीचे उमेदवार.
Mashal News Network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेलेली आहेत. त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला हे लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.